लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या खालच्या पातळीवरील टीका त्यांनी केली आहे या टीकेचे सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत पडळकर यांचा निषेध करत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शुक्रवारी स्टेशन चौकात निषेध केला यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांचा फोटो असलेल्या पोस्टरला जोडे मारले आणि निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्या जत येथील कार्यक्रमात आमदार पडळकर यांनी राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला पडळकर यांच्या वक्तव्यावर सांगली जिल्ह्यातील जयंत पाटील यांच्या समर्थकांच्या मध्ये संतापाची लाट पसरली आहे अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केला जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल आमचं दैवत कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा एकेरी उल्लेख केला त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्यांनी या ठिकाणी टीका केली यासाठी अल्पावधीमध्ये आज आम्ही सगळेजण या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहे आमचं आम्हालाच प्रश्न पडला आहे की या माणसाचं नाव घेऊन आमचं तोंड घाण करायचं का कारण एवढी नीच प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्यामुळं अशा लोकाचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो आहे आज बापूंच्याबद्दल त्यांनी जे अपशब्द काढले त्या बापूंचं काम जर बघायचं झालं ज्या भागातलं गोपीचंद पडळकर आमदार आहेत त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो चाळीस पन्नास वर्ष झालं बापूंनी त्या भागामध्ये काम केलंय त्या भागामध्ये आजही बापूंचा फोटो या ठिकाणी तिथली लोकं पुजत आहेत कारण एवढ्या मोठ्या स्वरूपात बापूंनी त्या विभागामध्ये काम केलंय बापूंचं काम या राज्यभर आहे आणि आम्हा सगळ्यांचं दैवत असणारे बापूंचे या ठिकाणी विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे अशा या गोपीचंद पडळकरनं आमच्या बापूंच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला आहे आम्हा नेत्यांच्यावर जयंत पाटील साहेबांच्यावर या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आहे आमचं भाजपला या ठिकाणी आव्हान आहे की त्यांनी या आमदाराला आवरावं हो। त्याचा राजीनामा घ्यावा अन्यथा या जिल्ह्यातली जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही गोपीचंद पडळकरांचा राजीनामा घेतल्याशिवाय मागल्याशिवाय पक्षाकडं या ठिकाणी आम्ही सगळेजण गप्प बसणार आहे आणि त्यांचा या ठिकाणी आज आम्ही जाहीर निषेध करतो धन्यवाद